उद्या 12 वाजता, 11 वाजेपर्यंत म्हणलं तर जरा यायला होईल. हा, यायला ते सगळं काम सकाळचा. नाही नाही नाही, पार्क चौकात नाही, पार्क चौकात पहिल्यांदा आपण सगळेजण जमा होऊ. दिलीप भाऊचं जे कॉर्नर, म्हणजे दिलीप भाऊ बसतात तिथं. का बरं तिथं? तर सह्याद्री कॉर्नरला आपण सगळे जमा होऊ. तिथून आपण चप्पल मारण्याकरता शाळेत जायचं आहे. शाळेपाशी चप्पल मारण्याचा कार्यक्रम झाल्यावर तिथं जाऊन सभागृहाचं नाव बदलायचं आहे आणि ते नाव बदलून झाल्यानंतर किंवा सीपी साहेब असतील तर सीपी साहेबांकडे, दोघांपैकी एकांना पण उद्या दोन्ही कामं करायचे. त्याच्यानंतर महत्वाचं काम आहे, ही जी सभा झाली आहे, ही जी सभा म्हणतो मी याला, अशी सभा ते निराळ वस्तीमध्ये जय महाराष्ट्र तरुण मंडळाचं जे चौक आहे, म्हणजे निराळ वस्तीच्या चौकात चौकात बोर्ड लावून झाली पाहिजे. तेव्हा सुद्धा हा समाज सगळा तिथं आला पाहिजे. कारण त्यांनी जिथं काय ह्या सगळ्या गोष्टी करताय तिथं बघा तुम्ही, लोक किती घराघरातनं बाहेर येतील तुमचं सगळं ऐकण्याकरता. अशी परिस्थिती आहे साहेब, तुम्हाला माहित आहे, प्रत्येक घरातला माणूस तिथे दुखलेला आहे. तर त्या माणसाला ताकद देण्याकरता निराळ वस्तीच्या वेशीवरती अशा पद्धतीची सभा झाली पाहिजे आणि सपाटे आणि सपाटेचा सपोर्ट करणारे सगळे सपाट झाले पाहिजेत, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.